बदलापूर शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील काही रस्ते हे अद्यापही सिमेंट कॉन्क्रीटचे झाले नसल्यामुळे माजी नगरसेवक नरहरी पाटील यांनी केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्याकडे हे काम लवकरात लवकर होण्यासाठी या कामांसाठी निधी मिळावा अशी मागणी केली होती. माजी नगरसेवक नरहरी पाटील यांच्या या मागणीला आता यश आले असून केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी या रस्त्याच्या कामासाठी पासष्ट लाखांचा निधी देऊ केला आहे. तसेच यावेळी कात्रप तलावाच्या सुशोभीकरणासाठी देखील तब्बल एक कोटी रुपयांचा निधी स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी दिलाय. यामुळे आता कात्रप तलावाचं रूप पालटणार आहे. काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या माध्यमातून बदलापुरातील विविध कामांचं भूमिपूजन सोहळे संपन्न झाले होते. या सर्व कामांसाठी कपिल पाटील यांनी तब्बल पंचवीस कोटींचा निधी बदलापूरसाठी उपलब्ध करून दिला. यातच बदलापुरातील प्रभाग क्रमांक अकरा येथील एम I D C road ते अंबरधारा परिसरातील रस्त्यांची दुरावस्था झाली होती. याच पार्श्वभूमीवर तेथील नागरिकांनी रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण व्हावे व तलावाचं सुशोभीकरण करावं अशी मागणी केली होती. हीच मागणी माजी नगरसेवक नरहरी पाटील यांनी लावून धरली आणि आता त्यांना यश देखील आलंय. या कामाचा भूमिपूजन सोहळा काही दिवसांपूर्वी कपिल पाटील यांच्या हस्ते व भाजपाच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या रस्त्याचे काम काही दिवसातच पूर्ण होणार असून नागरिकांसाठी हा रस्ता लवकरच खुला होणार आहे. यावेळी माजी नगरसेवक नरहरी पाटील यांनी व स्थानिक नागरिकांनी देखील केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे विशेष आभार मानले आहेत. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.